बर्थडे आणि प्रबोधन दोन्ही गोष्टी या ठिकाणी होणार आहे. म्हणजे डोक्याचं खाणं होणार आहे आणि शरीराचं पण खाणं होणार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की नुसतं खाण्यानं शरीर बनत नाही, ज्याचं शरीर ज्ञानानं बनलेलं आहे ते शरीर कधीच कुपोषित होत नाही. आणि आमचं सामाजिक शरीर तथागत बुद्धांच्या काळापासून ज्ञानाचंच कुपोषित होतं. माहीतच नाही असं काऊन जगत आहोत. मी जे बोलणार आहे ना ते खेळगमतीचा भाग नाही आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वातंत्र्य झाल्यानंतरही, पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतरही, चाळीस वर्ष वस्ती बसल्यानंतरही या वस्तीला पट्टे काऊन नाही आहे? काय कारण आहे? काय ते भारताचे लोक नाही आहे? काय इथले प्रतिनिधी भारताचे नाही आहे? आमच्यासाठी काम करणार नाही आहे? पहा, आता आम्ही एकोणीस तारखेला काय म्हणून मतं दिले त्याचा थोडासा विचार करा. सामाजिक सार्वत्रिक जर विषय पाहिला की नाही, दोन गोष्टीने घाबरून मतं दिले लोक. एक, संविधान खतरे में है म्हणून मतं दिले काही जण, उसको बचाना है पहिले. आणि दुसरा, हमारा धर्म खतरे में है उसको बचाना है, त्याच्यासाठी. म्हणजे कशा आहे, खतरे में है. खतरे में म्हणजे पंच्याहत्तर वर्ष झाले तरी पण. अरे ज्यांच्याकडे संरक्षणाची जिम्मेदारी आम्ही लोकांनी एकोणीसशे सत्तेचाळीस बावन्न पासून सोपवली, त्यांच्याकडे गार्ड म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी सोपवल्या तिजोरीच्या चाबीसहित. आणि तेच आम्हाला सांगतात, भडके सर संविधान खतरे में है, बचाना है तो उसको हराना होगा. आणि तो सांगतो की भडके सर अगर तूने मुझे नहीं दिया वोट तो देख लेना आगे तेरे बच्चे, तेरे बीवी, तेरी खेती, तेरी प्रॉपर्टी सब मुस्लिम छीन ले जाएंगे. हे चित्र पंच्याहत्तर वर्षामध्ये आमच्या पुढे आहे. या चित्राला कोणी प्रेझेंट केलं? असं तुमच्या घरी दिसते का चित्र? तुम्ही कधी, मी कधी सामाजिक विचार केलाय का असा? नाही. हा, गरज ही शोधाची जननी आहे असं म्हणतात, एकदम चुकीचं आहे. गरज ही शोधाची जननी नाही आहे. माणसाच्या समोर विवेक बुद्धीनुसार विचार करण्याचा प्रश्न पडला, त्या प्रश्नावर उत्तर शोधणे म्हणजे शोध आहे. म्हणजे इथं प्रबोधन करणे ही गरज म्हणून नाही आलेलं आहे, प्रश्न पडलेला आहे की पंच्याहत्तर वर्ष झाले तरी पण लोकांना मताच्या अधिकाराची ताकद का माहीत नाही झाली, मताचं महत्व का माहीत नाही झालं? जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की संविधान देत असताना की आता मी संविधान आम्ही सगळे मिळून या संविधान सभेमध्ये आम्ही सगळे मिळून संविधान निर्माण केलेलं आहे, आता कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही कामासाठी मोर्चा काढण्याची गरज नाही. एवढं सोपं सांगितलं, एवढं सोपं सांगितलं. तरी पण पहा एकोणीसशे बावन्न पासून मोर्चावर मोर्चे, मोर्चावर मोर्चे, मोर्चावर मोर्चे. इथं बसलेला प्रत्येक घटक मोर्चेच काढतो, निवेदन देतो. का? तर त्यांना लोकतंत्राची व्यवस्था समजली नाही.